चला तर मंडळी, आज आपण आरोग्याला अतिशय पौष्टिक अशी जवसाची चटणी करणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत, छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण एक वाटी जवस घ्यायचं आहे आणि अगदी तडतडेपर्यंत मंद आचेवर खरपूस असे जवस भाजून घ्यायचे आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, ते सुद्धा खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं भाजून झालेलं आहे, ते सुद्धा काढून घेऊया. हे तिन्ही साहित्य पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतरच आपण चटणी वाटायला घ्यायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये मिरची पावडर घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. मिक्सर चालू बंद चालू बंद करून छान अशी चटणी फिरवून घ्यायची आहे. मस्तपैकी आपली चरचरीत अशी जवसाची चटणी तयार आहे. महिनाभर आरामात टिकते. नक्की ट्राय करा आणि अशाच रोजच्या आणि साध्या सोप्या रेसिपींसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.